नमस्कार. आज आपल्याकडे एका श्रोत्याने एक अम, खूपच भन्नाट गोष्ट पाठवली आहे. वरवर पाहिलं तर हा फक्त एका व्हिडिओचा स्क्रीनशॉट वाटतो, बैलगाडा शर्यतीचं वर्णन आहे त्यात. पण खरं सांगायचं तर हे एका डिजिटल कोढ्यासारखं आहे. म्हणजे काही मोजके शब्द, पण त्यामागे एक अख्खं जग दडलेलं आहे. आपलं आजचं काम हेच आहे की या शब्दांमधून एका संपूर्ण संस्कृतीचा, तिथल्या लोकांच्या भावनांचा आणि आणि परंपरा व आधुनिकतेच्या संघर्षाचा एक नकाशा तयार करायचा. चला मग बघूया यात काय काय दडलंय. तर याची सुरुवात होते एका नेहमीच्या ओळीने. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हे तर नेहमीचंच आहे, पण खरी गोष्ट पुढच्या वाक्यात आहे. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मैदान पार पडतंय ईश्वरपूर या ठिकाणी, नगराध्यक्ष केसरी मैदान. यातले दोन शब्द म्हणजे माझ्या डोक्यात लगेच घर करून बसले. एक म्हणजे भव्यदिव्य आणि दुसरं म्हणजे नगराध्यक्ष केसरी. म्हणजे ही काहीतरी साधीसुधी गावची जत्रा नाहीये, हे तर नावावरूनच स्पष्ट होतंय.
अगदी बरोबर. इथे शब्दांची निवड वा खूप काही सांगून जाते. भव्य दिव्य हा शब्द आपण केव्हा वापरतो? जेव्हा एखादी गोष्ट आपल्या रोजच्या अनुभवाच्या म्हणजे पलीकडची असते. या एका शब्दात आयोजकांनी त्या शर्यतीला एका उत्सवाचं, एका सोहळ्याचं स्वरूप दिलं आहे. ही फक्त शर्यत नाही, तर ती एक सामुदायिक घटना आहे जिचं महत्त्व मोठं आहे. पण त्याहूनही जास्त महत्त्वाचा शब्द आहे केसरी.
हो, तेच मला विचारायचं होतं. केसरी म्हटलं की आपल्याला कुस्ती आठवते, महाराष्ट्र केसरी आठवतं, पण बैलगाडा शर्यतीत केसरी या शब्दाचा वापर हा खूप हुशारीने केलेला वाटतो की नाही?
प्रचंड हुशारीने, कारण केसरी हा शब्द केवळ कुस्तीपुरता मर्यादित नाहीये. तो ग्रामीण महाराष्ट्रातील प्रतिष्ठा, ताकद आणि सन्मानाचं सर्वोच्च प्रतीक आहे. आयोजकांनी नगराध्यक्ष केसरी हे नाव वापरून या शर्यतीला थेट महाराष्ट्र केसरीच्या प्रतिष्ठेशी जोडलं आहे. म्हणजे ही फक्त बैलांची शर्यत नाही, तर हा सन्मानाचा, इज्जतीचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न बनतो. आणि त्याला नगराध्यक्ष या शब्दाची जोड देऊन त्याला एक अधिकृत शासकीय मान्यता सुद्धा दिली आहे.
म्हणजे?
म्हणजे हा कार्यक्रम पूर्णपणे कायदेशीर, प्रतिष्ठित आणि मोठ्या स्तरावरचा आहे हे पहिल्याच वाक्यात स्पष्ट होतं.
वाह, म्हणजे पहिल्याच वाक्यात त्यांनी कार्यक्रमाचा आवाका, त्याची प्रतिष्ठा आणि त्याला मिळालेली अधिकृत मान्यता सगळं सगळं काही स्पष्ट करून टाकलंय. पण कोणत्याही स्पर्धेची खरी मजा तर स्पर्धकांमध्ये आणि स्पर्धेच्या स्वरूपात असते, बरोबर? आणि पुढचं वाक्य तर त्याबद्दल अजूनच उत्सुकता वाढवतं. ते वाक्य आहे, आणि या मैदानातील गट क्रमांक सतरा सुटला. सतरा? मला वाटलं होतं की ह्या काही स्थानिक शर्यती असतील, पण सतरा गट म्हणजे हे प्रकरण खूपच मोठं दिसतंय.
खूपच मोठं. आणि इथेच या खेळाचं व्यावसायिक स्वरूप समोर येतं. गट क्रमांक सतरा, याचा अर्थ याआधी सोळा गट धावून गेले आहेत. प्रत्येक गटात किमान दोन बैलगाड्या जरी मानल्या तरी बत्तीस गाड्या आधीच धावल्या आहेत. आणि ही तर फक्त एक फेरी असू शकते.
म्हणजे शेकडो बैलगाड्या सहभागी झाल्या असणार.
हो, याचा अर्थ या स्पर्धेत शेकडो बैलगाड्या सहभागी झाल्या असणार.
हे आता केवळ हाऊस राहिलेली नाहीये. यामागे एक मोठी अर्थव्यवस्था, एक मोठं नियोजन आणि प्रचंड मोठी स्पर्धा आहे. विचार करा, एवढे गट मॅनेज करणं, त्यांचा वेळ सांभाळणं, निकाल लावणं, हे प्रचंड मोठं लॉजिस्टिकल चॅलेंज आहे.
खरंय, म्हणजे एका वाक्यात त्यांनी केवळ स्पर्धकांची संख्याच नाही, तर आयोजकांची नियोजन क्षमतासुद्धा दाखवून दिली आहे. हे खूप प्रभावी आहे. पण आता येतो सगळ्यात रंजक भाग, स्पर्धकांची ओळख. पुढचं नाव तर बघा. या गटामध्ये होता बैलगाडी शर्यतीतील देव विक्रमादित्य बकासुराच्या दावणीचा महाराज. थांबा, हे एकाच संघाचं नाव आहे का? देव, एक महान राजा आणि एक राक्षस, हे सगळं एकत्र, इथे नक्की काय चाललंय?
हीच तर या संस्कृतीची गंमत आहे. आपण हे नाव फोडून बघूया. सगळ्यात आधी बैलाचं नाव, महाराज.
महाराज.
हो, किती आदर आहे या नावात. आपण आपल्या प्राण्यांना नावं देतो, पण महाराज हे नाव हे त्या प्राण्याला कुटुंबाचा एक महत्वाचा आणि प्रतिष्ठित सदस्य मानल्याचं लक्षण आहे. तो केवळ एक जनावर नाही, तो एक योद्धा आहे, राजा आहे.
आणि त्याच्या मालकाचं किंवा संघाचं नाव तर त्याहूनही जबरदस्त आहे, देव विक्रमादित्य बकासूर. या नावामागची मानसिकता काय असेल? म्हणजे हे नाव निवडताना काय विचार केला असेल त्यांनी?
इथे मानसशास्त्राचा भाग येतो. या नावात तीन स्तरांवरची शक्ती एकत्र आणली आहे. देव म्हणजे दैवी शक्ती, ज्याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही. विक्रमादित्य म्हणजे मानवी इतिहासातील पराक्रमाचं प्रतीक, एक आदर्श राजा. आणि बकासूर म्हणजे पुराणातील अमर्याद, अमानवी आणि राक्षसी ताकद.
तिन्ही शक्ती एकत्र?
हो, या तिन्ही शक्ती एकत्र करून मालक एक संदेश देत आहे की आमचा तबेला किंवा आमचा संघ अजेय आहे. आमच्याकडे दैवी आशीर्वाद आहे, राजासारखा पराक्रम आहे आणि राक्षसासारखी ताकद आहे. हे प्रतिस्पर्ध्यांवर मानसिक दडपण आणण्यासाठीचं एक उत्तम उदाहरण आहे. आता दाखवतो. दावण म्हणजे जिथे जनावरांना बांधतात, पण या संदर्भात त्याचा अर्थ आहे तबेला किंवा कॅम्प.
एक व्यावसायिक संघ.
अगदी, एक व्यावसायिक संघ, टीम. म्हणजे महाराज हा बैल एखाद्या सामान्य शेतकऱ्याचा नाहीये जो शेतात काम करून झाल्यावर शर्यतीत धावतोय, तर तो देव विक्रमादित्य बकासूर नावाच्या एका व्यावसायिक संघाचा भाग आहे, ज्याला खास शर्यतीसाठीच तयार केलं गेलंय. त्याची देखभाल, त्याचा आहार, त्याचा सराव हे सगळं व्यावसायिक पद्धतीने केलं जातं.
अविश्वसनीय. म्हणजे प्रत्येक शब्द विचारपूर्वक निवडलेला आहे. आता या महाराजासमोर आव्हान कोणाचं होतं ते पाहूया. मजकूर सांगतो. याच गटात होता बुलेट. फक्त एक शब्द, बुलेट. आणि मग पुढची ओळ आहे, बुलेट विरुद्ध महाराज काटाकीर लढत झाली. वाह, हे एखाद्या चित्रपटाच्या पोस्टरसारखं आहे. बुलेट व्हर्सेस महाराज, एका नव्या युगाची शर्यत, असं काहीतरी. या नावांच्या निवडीमुळेच अर्धी लढाई जिंकल्यासारखी वाटते, हो ना?
नक्कीच, कारण इथे फक्त दोन बैलांची शर्यत होत नाहीये, तर दोन विचारसरणींची टक्कर होतीये. महाराज हे नाव परंपरा, वारसा, राजेशाही थाट आणि ऑर्गॅनिक शक्तीचं प्रतीक आहे. तर बुलेट हे नाव ऐकताच डोळ्यासमोर काय येतं?
वेग.
वेग, आधुनिकता, तंत्रज्ञान, मशीन, पॉवर. ही एका अर्थाने परंपरा विरुद्ध आधुनिकतेची लढाई आहे. ग्रामीण भागात होणाऱ्या बदलांचं हे एक छोटंसं पण अत्यंत प्रभावी प्रतिबिंब आहे.
आणि ती लढत कशी झाली? तर काटाकिर्र लढत. हा काटाकिर्र शब्दप्रयोग यातच सगळा थरार समावलेला आहे.
अगदी. हा एक अस्सल मातीतला शब्दप्रयोग आहे. काटा लढत म्हणजे अटीतटीची लढत, जिथे कोण जिंकेल हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येत नाही. पण त्याला जोडलेला किर हा शब्द तो त्या लढतीला एक आवाज देतो.
आवाज?
हो, तो चाकांचा मातीवर घासल्याचा आवाज, तो वेग आणि तणाव, हे सगळं त्या एका शब्दात आहे. इंग्रजीत ज्याला नेल बायटिंग फिनिश म्हणतात, त्यापेक्षाही जास्त जिवंत आणि अनुभव देणारा हा शब्द आहे. तो तुम्हाला थेट त्या मैदानात नेऊन उभा करतो.
खरंच, भाषा किती पोटेंट असू शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर या परंपराविरुद्ध आधुनिकतेच्या लढाईचा निकाल काय लागला? मजकूर म्हणतो, या लढतीचा निकाल बुलेटसुद्धा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे बुलेट जिंकली, आधुनिकता जिंकली.
हो, आणि हा निकाल खूप सूचक आहे. हे हेतुपुरस्सर केलं आहे की नाही हे आपल्याला माहीत नाही, पण या वर्णनातून जो अर्थ निघतो तो महत्वाचा आहे. आधुनिक नावाच्या वेगाचे प्रतीक असलेल्या बुलेटने पारंपरिक शक्तीचं प्रतीक असलेल्या महाराजाला हरवलं. हे कदाचित त्या समाजात घडणाऱ्या मोठ्या बदलांचं प्रतीक असू शकतं.
नवीन पिढी, नवीन विचार.
हो, नवीन पिढी, नवीन विचार, नवीन पद्धती जुन्या पद्धतींवर मात करत आहेत, असंही यातून सूचित होतं. आणि पुन्हा एकदा सेमीफायनल हा शब्द या स्पर्धेच्या व्यावसायिक स्वरूपावर शिक्कामोर्तब करतो. ही एक प्रॉपर टुर्नामेंट आहे, ज्यात क्वालिफाईंग राऊंड, सेमीफायनल आणि फायनल असणार.
पण मला सगळ्यात जास्त आवडलेला भाग पुढे येतो, निकालाच्या घोषणेनंतर दिलेल्या शुभेच्छा. बुलेटला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, तर महाराजाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. इथे जिंकलेल्या आणि हरलेल्या दोघांनाही सन्मान दिला आहे.
आणि हेच या संस्कृतीचं मूळ आहे. इथे खेळाडू वृत्ती जपली जाते. जिंकलेल्या बुलेटचं अभिनंदन आहेच, पण हरलेल्या महाराजाला अपमानित केलेलं नाही. त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. याचा अर्थ ही स्पर्धा आहे, शत्रुत्व नाही.
आज तू हरलास, पण
पण तुझा प्रवास संपलेला नाही. पुढच्या वेळी तू नक्कीच चांगली कामगिरी करशील, हा विश्वास दिला जातोय. प्रतिस्पर्धेबद्दलचा हा आदर या खेळाला आणि या संस्कृतीला खूप उंचीवर नेऊन ठेवतो.
अप्रतिम. म्हणजे स्पर्धा, व्यावसायिकता, परंपरा, आधुनिकता आणि खेळाडू वृत्ती सगळं काही या काही ओळींमध्ये सामावलेलं आहे. आता आपण या मजकुराच्या शेवटच्या भागाकडे येतो, जो या संपूर्ण गोष्टीला एका वेगळ्याच संदर्भात नेऊन ठेवतो. शेवटची वाक्य आहेत. मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आत्ताच लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
या वाक्यांवरून काय समजतं?
ही वाक्य आपल्याला सांगतात की ही गोष्ट आपल्याला कुठून कळतेय. ही थेट सोशल मीडियाची भाषा आहे.
यूट्यूब, फेसबुक.
हो, यूट्यूब, फेसबुक किंवा इंस्टाग्राम रील. मित्रांनो म्हणून थेट प्रेक्षकांशी संवाद साधला जातोय. लाईक करा, शेअर करा ही फक्त एक विनंती नाही, तर ती एका समुदायाला म्हणजे कम्युनिटीला एकत्र बांधून ठेवण्याची प्रक्रिया आहे. यातून ही स्थानिक शर्यत फक्त ईश्वरपूरपुरती मर्यादित राहत नाही.
बरोबर, म्हणजे हा जो कंटेंट क्रिएटर आहे तो एका पारंपरिक खेळाला आधुनिक माध्यमात घेऊन जातोय. ही परंपरा आणि आधुनिकतेची लढाई फक्त मैदानात बुलेट आणि महाराज यांच्यातच नाहीये, तर ती या निवेदनात सुद्धा आहे.
अगदी अचूक मुद्दा मांडला. ही एक गमतीशीर गोष्ट आहे. एकीकडे मैदानात आधुनिकता परंपरेवर विजय मिळवतीये, पण दुसरीकडे हीच आधुनिक टेक्नॉलॉजी म्हणजेच सोशल मीडिया या पारंपरिक खेळाला जपण्याचं, त्याला मोठं करण्याचं आणि जगभरात पोचवण्याचं काम करत आहे.
म्हणजे टेक्नॉलॉजी इथे स्पर्धक नाही, तर
तर परंपरेची संवर्धक सुद्धा आहे. या निवेदकामुळे किंवा चॅनलमुळे बैलगाडा शर्यतीची ही संस्कृती नव्या पिढीपर्यंत पोचतीये, टिकून राहतीये. हा विरोधाभास खूप सुंदर आहे.
खरंच अविश्वसनीय आहे. आपण एका छोट्याशा स्क्रीनशॉटपासून सुरुवात केली होती, पण त्यातून किती पदर उलगडत गेले. एका स्थानिक कार्यक्रमाचं स्वरूप, त्यामागची प्रतिष्ठा, नावामागचं मानसशास्त्र, दोन विचारसरणींमधला संघर्ष, खिलाडूवृत्ती आणि शेवटी तंत्रज्ञानामुळे या परंपरेला मिळणारं नवं आयुष्य. सगळं काही स्पष्ट झालं.
व्यवस्था आहे, एक सामाजिक सोहळा आहे, त्याला शासकीय पाठबळ आहे, त्यात व्यावसायिकता आहे आणि प्राण्यांविषयी प्रचंड आदर आणि प्रेम आहे. बुलेट विरुद्ध महाराज हा संघर्ष त्या समाजाच्या बदलत्या वास्तवाचं प्रतिबिंब आहे आणि या सगळ्याला सोशल मीडियासारखं माध्यम एक नवीन व्यासपीठ मिळवून देत आहे, ज्यामुळे ही परंपरा नव्या युगातही ताकदीने उभी आहे.
आजच्या या चर्चेनंतर श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. या स्रोताने आपल्याला बुलेट म्हणजे आधुनिकता आणि महाराज म्हणजे परंपरा यांच्यातील एक स्पर्धा दाखवली, ज्यात बुलेट जिंकली. हे आपल्याला विचार करायला लावते की ईश्वरपूरसारख्या ठिकाणी जीवनाच्या इतर क्षेत्रांमध्ये असाच संघर्ष सुरू असेल का? म्हणजे शेतीतलं नवीन तंत्रज्ञान विरुद्ध पारंपरिक शेती, ऑनलाईन शिक्षण विरुद्ध गावची शाळा किंवा नव्या पिढीचे विचार विरुद्ध जुन्या रूढी परंपरा. असे कितीतरी बुलेट आणि महाराज रोज एकमेकांना भिडत असतील. पण खरा प्रश्न हा आहे की प्रत्येक वेळी बुलेट जिंकल्यावर काय होतं? महाराज आणि त्याची परंपरा पूर्णपणे नाहीशी होते की ती स्वतःमध्ये बदल करून पुढच्या शर्यतीसाठी अधिक ताकदीने तयार होते? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.